राज्यामध्ये ऑपरेशन टायगरची चर्चा सुरू झालेली आहे आणि याच विषयावरती बोलण्यासाठी माझ्यासोबत आमदार संतोष बांगर आहेत, एकनाथ शिंदेच्या पक्षाचे. बांगर साहेब, शिवसेनेचे आमदार संतोष बांगर आहेत आपल्यासोबत बोलण्यासाठी.
हे शिवसेनेच्या पक्षाचे
बांगर साहेब, ऑपरेशन टायगरची चर्चा सुरू झालेली आहे, काय तर सत्यता आहे?
काय सत्यता आहे? जे बोलताय ती 100% सत्यताच आहे आणि लवकरात लवकर ऑपरेशन होणार आणि त्यांचे खासदार आमच्या पक्षामध्ये येणार.
साधारणतः किती खासदार येणार? 6 खासदारांची चर्चा आहे,
मला असं वाटतं की माझ्या संपर्कामध्ये 3 खासदार आहेत, ते तिन्ही खासदार आमच्याकडे येणार आहेत.
3 खासदारांची काही नावं चर्चा सुरू आहे, पण कुठले कुठले
आता तुम्हाला आता नावं सांगल्याच्या नंतर कसं होईल, मग काहीतरी गुपित ठेवणं लागेल का नाही?
कुठले कुठले नाही तुमचं म्हण
अरे जवळपासचे खासदार येणार आहेत आमच्या, एवढं ध्यान ठेवा.
म्हणजे मराठवाड्यातले खासदार तुमच्या संपर्कात असं म्हणायचं.
अरे कुठलचे तरी येतील का? दिल्लीचे येणार आहेत का? इकड तिकडचे मराठवाड्यातलेच येतील ना.
6 जी चर्चा सुरू झालेली आहे, कोणते कोणते असू शकतात साधारणतः? म्हणजे
6चे तर मला माहीत नाही, पण 2-3 खासदार माझ्या संपर्कामध्ये आहेत. मी त्यांना भेटलोय, त्यांनी मला सांगितलंय की संतोषराव लवकरात लवकर आम्ही तुमच्याकडे येऊन तुमच्या मनासारखं होणार आहे.
संजय राऊतांनी सकाळी एक टीका केली की शिंदे,
अरे संजय राऊतच इकडे येणार आहे आता, संजय राऊतच येणार आहे इकडे, तुम्हाला सांगतो.
संजय राऊत तुमच्यासोबत आहे ना?
तिकडे कसं झालं आता त्याला माहीत झालं की तिकडे काही राहिलं नाही, त्याच्यामुळं संजय राऊतचीच एंट्री आमच्याकडे येणार आहे.
संजय राऊत म्हणजे ह्या 6 मध्ये संजय राऊत पण आहेत म्हणायचे.
संजय राऊत 100%च आहेत, नाही आल्याच्या नंतर तर
ते म्हणतात एकनाथ शिंदेचा पक्ष म्हणजे अपेंडिक्स आहे पोटातला, भाजपच्या पोटातला.
अहो एकनाथ, इकडं ऐका, एकनाथ शिंदेचा पक्ष काय आहे आणि काय नाही उभ्या हिंदुस्थानाने बघितलाय, महाराष्ट्रातल्या जनतेने दाखवलंय की शिंदेचा पक्ष म्हणजे शिवसेना. अलग लक्षात, ही शिवसेना ओरिजिनल शिवसेना, बाळासाहेब ठाकरेची विचाराची शिवसेना, ही म्हणजे शिंदे साहेबाची शिवसेना.
किती दिवसात आम्हाला हे सगळं बघायला मिळणार आहे महाराष्ट्राला?
2-4 दिवसामध्येच बघायला भेटेल.
त्याच अनुषंगाने तुम्ही दिल्लीमध्ये तर आलेले नाहीत ना?
आता दिल्लीमध्ये काय उद्याचं निवडणूक आहे, आता इथलची मला वाटतं निकाल आहे, त्या निकालाच्या अनुषंगाने या ठिकाणी आलोय.
उद्या निकाल आहे. अच्छा, म्हणजे या सगळ्या अनुषंगाची चर्चा सुरू आहे, त्या अनुषंगाने काही खासदारांच्या भेटीगाठी, कारण खासदारच सगळे दिल्लीमध्ये आहेत.
खासदाराच्या भेटीसाठी या ठिकाणी मी आलेलो नाही. खासदार मला कालच मुंबईमध्ये भेटले. बाकी मी तुम्हाला जे सांगलंय ते 101% खरं आहे.
हा संतोष बांगर यांनी केलेला दावा आहे, मी जे तुम्हाला सांगितलेलं आहे ते 100% खरं आहे असं म्हणत 3 खासदार स्वतः माझ्या संपर्कात आहेत, संजय राऊत देखील आमच्या पक्षात येणार आहेत अशा पद्धतीचा दावा आमदार संतोष बांगर यांनी साम टीव्हीशी बोलताना व्यक्त केला. बघावं लागणार आहे संतोष बांगर यांच्या दाव्यानुसार जे त्यांनी दावा केलेला आहे ते खासदार नेमकं कोण कोण आहेत आणि किती दिवसात हे खासदार नेमकं प्रवेश करतात काही देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.